राम राम मंडळी.
मसूर आणि हरभऱ्याची डाळ पाट्या वाटून त्याचा झुणका करणार आहे. त्यासाठी सकाळी 2 वाट्या डाळ हरभऱ्याची भिजत घातली. त्यानं आता ही डाळ कशी चांगली भिजली बघा. आता ही मसूरची डाळ एक 10 मिनिटं झाले भिजत घातली. मसूरची डाळ लय उशीर भिजत घालायची नाही, नाहीतर मग पाट्या वाटायच नाही. झुणक्याला एक कांदा चिरून हिरव्या मिरच्या एक 5-6 मोडून घेतल्यात, लसूण, आलं, धन, कोथिंबीर आणि जिरं. आधी हे सगळे एकत्र करून पाट्या वाटून घ्यायचं आणि मग डाळ वाटायची. त्यावर हे सगळं दुखवून घ्यायचं म्हणजे लवकर बारीक होते. असं सगळं बारीक वाटून घ्यायचं. आता ही जरा जरा डाळ घेऊन पाट्या वाटून घ्यायची, जरास पाणी नेतून. ती जरा हरभऱ्याची डाळ वाटायची आणि मगच मसूरची वाटायची. भिजल्या डाळ ना या डाळीला काही दुखवायला लागत नाही, पण लगेच कशी बारीक व्हायला बघा डाळी. डाळ बी लय बारीक वाटायची नाही, साधारण जरा भरडी भरडी ठेवायची. आता कढई गरम झाली आहे, हिच्यात जरा तेल ओतू. आता तेल कडले, ह्याच्यात एक चमचा मोहरी टाकतो, जिरे एक चमचा टाकायचं. आणि आता हे बारीक चिरलेला कांदा यात घालायचा. कांदा बी तेलात चांगला भाजल्याशिवाय झुणक्याला बी चव चांगली येत नाही. तर कांदा भाजला ह्याच्यात टमाटर टाक आणि टमाटर संग बी कांदा बी चांगला भाजतोय. आता कांदा आणि टमाटो बी चांगलं भाजले. आता हे पाट्यावर जरा वाटलेलं बी त्यात भाजून घ्यायचं. हे वाटलेलं तेलात चांगलं भाजून घ्यायचं. अर्धा चमचा हळद टाकायची, कढीपत्ता टाकतो. कढीपत्त्या शिवाय झुणक्याला चांगला खमंगपणा येत नाही. झुणका करायचं म्हटलं की नाही, पाण्याला उकळी आल्यावरच आपण पीठ वरतो. काही डाळ वाटून झुणका करायचं म्हटलं की नाही की डाळ जरा तेलात खालवर करून घ्यायची आणि मग त्याच्यात जरा पाणी वाटायचं. ते तेलात सगळं चांगलं भाजले. आता ही पाट्या वाटलेली आहे डाळ घालतो.
वाटलेली डाळ तेलात चांगली खालवर करून घ्यायची, म्हणजे झुणका खाताना तुरट लागत. त्याच्यात जरा मीठ घालतो. आता ह्याच्यात पाणी घालायचं नाही, नुसता पाण्याचा हपका देऊन येते का नाही वाफेवर शिजवायचं झुणका. आणि बारीक जाळावरच आता हे वाफलून घ्यायचा.
हुकमाच्या नक्षत्रात पाऊस पडला नाही आणि आता या आसळका नक्षत्र निम्मार्ध सपत आले आणि आता आणि पावसाने सुरुवात केली. काय मध्ये 2 दिवस ऊन जी पडलं म्हणता, अहो, रानात थांबू सुद्धा वाटना.
काय हो बुरबुरबुर येते आणि माग ही होते.
अगं या नक्षत्रात ह्यो पाऊस असाच पडतोय.
मग
खरा पावसाळा तरण्या म्हाताऱ्या नक्षत्रातच पाऊस पडतोय ग.
वय वरतीकडे जड लागते हो. ते असं का काय जरा उतरल्या का नाही तर पडते का नाही तर झालं उघडलं बघ.
आणि त्या 2 नक्षत्रात काहीच पाऊस पडला नाही.
आता जरा खालवर करून घेतो. आता या वाफूवर डाळीचा झुणका चांगला कसा फुललाय बघा, आणि कसा फळफळी झालाय बघा, चिकाट झाला नाही काय नाही बघा. डाळ वाटताना का नाही जरा भरडी भरडीच वाटायची, म्हणजे झुणकाचा जरा सुट्टा सुट्टा होतो.
अशा पावसात पाट्या वाटलेल्या डाळीचा झुणकान भाकरी लई चांगलं लागतंय अहो. आणि त्यात जरा लसणाच्या कुड्या आहेत, ते तोंडाला चांगला खमंग पण आलाय.
आणि पाट्या वाटल्या डाळीचा भरड्या भरड्या नाही झुणका चांगलाच होतो.
हे चांगलाच झालाय का झुणका?